समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील वडूज येथे वनक्षेत्रामध्ये महिलांच्या हस्ते वडवृक्ष लागवड करून वटपौर्णिमा साजरी करण्यात आली. नगराध्यक्ष सौ रेश्मा बनसोडे, वनविभागाचे नितीन आटपाडकर, प्रयासचे अध्यक्ष डॉक्टर कुंडलिक मांडवे, प्राध्यापक संतोष चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महिलांनी वटवृक्षांचे लागवड करून वटपौर्णिमा साजरी केली. वडूज येथील प्रयास सामाजिक संस्था या संस्थेमार्फत येत्या पावसाळ्यामध्ये 1,11,111 वृक्ष लागवडीचा जो संकल्प करण्यात आलाय, त्या संकल्पानुसार वड लागवड कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी प्राध्यापक चव्हाण, डॉक्टर मांडवे यांनी या संकल्पनेनुसार सर्वांनी वृक्ष लागवडीच्या चळवळीमध्ये सहभागी होऊन वृक्ष लागवड करण्याचं आवाहन करण्यात आलंय. यावेळी वनपाल रामदास घावटे, डॉक्टर आशा नांगरे यांची मनोगते झाली.
विभाग आणि वडूज नगरपंचायत आणि सर्वांनी केलेलं आहे. यावर्षी या पावसाळ्यामध्ये 1,11,111 झाडं लावण्याचा संकल्प सर्वांनी केलेला आहे. या संकल्पनेमध्ये अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी हिरिरीने सहभाग घेतलेला आहे. मागच्याच आपण 5 जून पर्यावरण दिनादिवशी जवळजवळ 1000 झाडांचं रोपण केलेलं आहे. आपल्या नगराध्यक्ष मॅडमच्या शुभ हस्तेच त्या आपण ईश्वरी कामाचा शुभारंभ केलेला आहे. या परिसरामध्ये गेल्या वर्षभर आपण मोठ्या प्रमाणात झाडं लावलेली आहेत आणि ही झाडं आपल्याला ह्या वडूज परिसरामध्ये असणारे सर्व जे लोक आहेत त्यांच्यासाठीच हा परिसर आपण सुशोभीकरण करतोय. वन विभागाची जागा आहे आणि वन विभागाच्या जागेमध्ये वृक्षारोपण आपण सर्वांनी करतोय. म्हणजे फक्त वृक्षारोपण करणं हे वन विभागाच्या एकट्याचं काम नसून त्याच्यामध्ये लोकांचाही सहभाग असणं आवश्यक आहे आणि ही एक लोकचळवळ झालेली आहे आणि जेव्हा ही लोकचळवळ होईल तेव्हाच आपला हा परिसर सुजलाम सुफलाम होणार आहे. पर्यावरणाचा जो ऱ्हास होत आहे तो ढासळणारा ऱ्हास थांबवण्याचं काम प्रत्येकाचं आहे आणि आज हा पवित्र दिवस आणि याच्यामध्ये सर्व महिला भगिनींनी येऊन या ठिकाणी वटवृक्षांचं लागवड केलं. आपल्याला वडाच्या झाडाचं महत्त्व माहिती आहे की वडाचं झाड सर्वांना मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देतं, त्याचं आयुष्य खूप वाढलेलं असतं, ते हजारो वर्ष शेकडो वर्ष ते जगलं जातं आणि त्याच्यावरती कितीतरी पक्ष्यांचा आणि ह्याचा अधिवास असतो. जैवविविधतेचं एक माहेरघर त्याला म्हटलं जातं, कारण वटवृक्षासारखा हा महाकाय आता जरी रोपटं असलं तर ते वटवृक्षात किती वर्ष जगेल आणि आपण लावलेली झाडं या परिसरामध्ये मोठ्या डौलामध्ये ह्या ठिकाणी वाढणार आहेत. आपण आलात, वृक्षारोपण केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा वन विभागाच्या वतीनं आणि प्रयास सामाजिक संस्था नगरपंचायतच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देतो. असंच सत्कार्य सर्वांनी करा. प्रत्येकाच्या मनामध्ये पाहिजे की मी लावलेले झाड जगलं पाहिजे. झाडं लावणं सोपं असतं पण जगवणं खूप अवघड आहे. आमची प्रयास सामाजिक संस्था गेली कित्येक वर्ष हा मोठ्या प्रमाणात प्रयास करते की एकही लावलेलं झाड जाणार नाही, असं आमची ही टीम.
तर सौ आशा नांगरे, वन विभाग वडूज आणि प्रयास सामाजिक संस्था वडूज यांच्या संयुक्त विद्यमाने जो हा वटवृक्ष रोपणाचा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला सर्वांना सहभागी करून घेतल्याबद्दल आम्ही त्यांचे शतशः आभारी आहोत. वटवृक्ष लावणे आणि त्याचं संगोपन करणे हे ध्येय आहेच. यावर्षी त्यांनी ईश्वरीय संकल्पच्या अंतर्गत 1,11,111 झाडं लावण्याचा जो निर्धार केला आहे, त्याला आम्ही इथून पुढे असं सहकार्य करू. मागच्या वर्षी आम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्ष लावले होते आणि त्याचं संगोपनही चालू आहे. यावर्षी आमच्या हातून हे एक पुण्याचं काम झाले, त्याबद्दल आनंद होत आहे. खरं तर वड म्हणजे वडूज ह्या गावाची ओळखच वडांपासून आहे आणि त्या वडूज ह्या गावामध्ये वटवृक्षांचं एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याची निगा करणं, जोपासना करणं हे एक महत्त्वाचं काम आहे आणि ते काम प्रयास सामाजिक संस्था आणि वन विभाग वडूज छान पद्धतीनं करत आहे. त्यांना आम्ही इथून पुढे असाच सपोर्ट देऊ. आणि वटवृक्ष किंवा सगळेच वृक्ष, जे वृक्ष लागवड केलेली आहे त्या वृक्षांचं संगोपन करणं हे एक राष्ट्रीय मूल्य आहे आणि त्याचं जतन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
जो 1,11,111 झाडांचा संकल्प केलेला आहे, त्या संकल्पपूर्तीसाठी सगळ्यांना आव्हान आहे, सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. आपण ह्याच ठिकाणी आपल्या संकल्पातली जवळजवळ 51,000 झाडं इथंच होणार आहेत, ते जून अखेर पूर्ण होणार आहे. आत्तापर्यंत 1,500-2,000 झाडं झाली असतील, पण ह्या ठिकाणी एक मियावाकी होणार आहे. मियावाकीमध्ये 30,000 झाडं लागणार आहेत आणि राहिलेल्या जागेत पण आपण वृक्षारोपण करणार आहोत. हे सगळं आटपाडकर साहेबांच्या सहकार्यामुळं, त्यांच्या टीममुळं, टीम एवढी ॲक्टिव्ह आहे की म्हणजे त्यांना काही सांगा किंवा त्यांनी आम्हाला काही सांगा, दोघांच्या एकमेकांचं ट्युनिंग असं जुळलंय की हे टार्गेट
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.